सुंदर घागर गुंडान भर पाणी, यशोदाबाई गुंडान भर पाणी. जन लोक म्हणे कोणाची राणी, अन ऐसा जोडा शोभते की राम सीतेच्या वाणी.
ऐसा जोडा शोभते की राम सीतेच्या वाणी, वत्सला सीतेच्या वाणी. ऐसा जोडा शोभते राम
सीतेच्या वाणी. अहो ऐसा जोडा शोभते की राम सीतेच्या वाणी, वत्सलाबाई सीतेच्या वाणी, यशोदा सीतेच्या वाणी. ऐसा जोडा शोभते की राम सीतेच्या वाणी.
ऐसा जोडा शोभते की राम सीतेच्या वाणी, वत्सला सीतेच्या वाणी. ऐसा जोडा शोभते की राम सीतेच्या वाणी.
अव भरतराची लाडकी तुझा बाई भरतर बोलावते, काही विचाराव सांगते, विचारबाईच्या लक्षात येते, तिजोरीच्या किल्ले हाती देते, तिजोरीचे कुलप व खोलते. अव चितियाला दागिना वत्सलाबाई अंगावर लेते.
ओ चितियाला दागिना वत्सला अंगावर लेते, वत्सला अंगावर लेते. चितियाला दागिना वत्सला
अंगावर लेते. अव दाग दागिने लेली लेली बाई चांदी व सोन्याचे, मंगळसूत्र आहे जडावाचे, नथनीचे मुखरे हिऱ्याचे. अव घरी होती तालेवारी, नित्य सेवा करते स्वामीचे.
घरी होती तालेवारी, नित्य सेवा करे स्वामी, नित्य सेवा करे व स्वामीची. घरी होती तालेवारी, नित्य सेवा करे स्वामीची.
अव पुण्याचा वैराडू बाईच्या नगरामंदी आला, सातन सात हिंडला, पेठन पेठ हिंडला, सरशा मंदी उभा झाला, चुडाबाई पुकारू लागला. अव कोण भाईले ते चुडा, यशोदाबाई जलदी ना बोला.
ओ कोण बाईले ते चुडा, वत्सला जल्दी न बोला, वत्सला जल्दी न बोला.
बाई लेते चुडा, वच्छला जल्दीन बोला.
गा अरे चुड्यावाल्या दादान आपला पटका गा खोल, धाकटा देर ग बाजून, नंदाबाई जावाचा मेळ, पती तुझा बहु ईश्वर, अव खांद्यावरला शेव वच्छला डोईवर घे.
ओ खांद्यावरला सेव बाई बाई डोईवर घे, वच्छला डोईवर घे. खांद्यावरला सेव वच्छला डोईवर घे.
अव एका हाती चुडा लेली हात म्हणे दे बाई दुसरा, किल्ल्या फाशाचा मजकुडा, आवडी कारण टीकेवर जळवला हिरा.
ओ आवडी कारण टीकेवर जळवला हिरा, जळवला हिरा. आवडी कारण टीकेवर जळवला हिरा.
व एक हाती चुडा लेली हात म्हणे दे बाई दुसरा, किल्ल्या फाशाचा मजकुडा, चुडा हिरव्या गा रंगाचा, अव चुड्यार मंदी चुडा शोभला हिरव्या रंगाचा.
ओ चुड्यामंदी चुडा शोभला हिरव्या रंगाचा, हिरव्या रंगाचा. चुड्यामंदी चुडा शोभला हिरव्या रंगाचा.
चुडा लेहली व लेहली व हिरवा रंग. वच्छलाबाई, यशोदाबाई लेहली व लेहली व हिरवा रंग. अव चुडा लेहली व लेहली व हिरवा रंग. चुडा लेहली ग लेहली ग हिरवा रंग.
चुडा लेली व लेली व हिरवा रंग. चुडा लेली व लेली व हिरवा रंग. चुडा लेली व लेली
व हिरवा रंग.
चुडा लेली व लेली व हिरवा रंग.
11 माशाच्या माशाच्या काय कामाचा. अव शोभाबाईच्या नावाचा. 11 माशाच्या माशाच्या काय कामाचा. अव चुडा लेली व यशोदा काय मानाचा. चुडा लेली व वच्छला काय मानाचा.
चुडा लेली व लेली व काय मनाचा. चुडा लेली व वच्छला काय मनाचा. चुडा लेली वच्छला काय मनाचा.
11 माशाच्या माशाच्या कारणानं अव तुम्हाला केलं व केलं बोलावन.
ताशाचे ताशाचे कारण तुम्हाला केलं केलं बोलावन.
रशा येता आनंदानं येऊन देऊळ पैसा आपला मान पान घेजा आणि हळदी कुंकवाचा मान.
आपला मन पान घेता हळद कुंकवाचा मान, हळदी कुंकवाचा मान, वत्सला साजीच्या नावान,
वानानं एवढा मान केला कोण? तुमच्या लेकाच्या हातानं, तुमच्या सुनाच्या हातानं, यशोदा वत्सला बाईच्या नावानं.
नावान, यशोदाबाईच्या नावान, वत्सलाबाईच्या नावान. एवढा मन केला कोण, एवढा मन केला कोण.
रे ओ.